पुष्य नक्षत्र हे नक्षत्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा अशी सुद्धा उपाधी देण्यात आली आहे. या दिवशी सुरू केलेल्या कामांमध्ये चांगलं फळ प्राप्त होतं अशी सुद्धा मान्यता आहे. या नक्षत्रात केलेल्या कार्यांमध्ये आपल्याला स्थायी तत्व म्हणजेच तुम्ही जी गोष्ट घ्याल किंवा जे कार्य कराल यामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी स्थायी तत्व मिळत असतं आणि त्यामुळे भविष्याच्या दृष्टिकोनातून लवकर बदल होऊ नये अशी कामं या दिवशी केली जातात. दुसरीकडे देवगुरु बृहस्पतीला ग्रहांमध्ये मंत्री आणि गृहस्थ स्थान प्राप्त झालेलं असतं आणि त्यामुळे गुरुची दृष्टी ही सर्वात पवित्र मानली गेलेली आहे. त्यामुळे गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास त्याला Gurupushyamrut योग असं म्हणतात आणि हा योग तयार होत आहे 28 डिसेंबर 2023 रोजी गुरुवारी, ज्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यात तिसरा गुरुवार सुद्धा असणार आहे. आपल्या सर्व भगिनी या दिवशी उपवास सुद्धा करतात, देवी लक्ष्मीची पूजा सुद्धा करतात. मात्र या दिवशी Gurupushyamrut योग आल्यामुळे काही अशा गोष्टी जर तुम्ही खरेदी केल्या तर तुमच्या घरामध्ये यामुळे नक्कीच आर्थिक सुबत्ता वाढीस लागेल. तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समाधान यांचा समावेश होईल. याशिवाय तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी नक्कीच प्राप्त होईल आणि घेतलेल्या गोष्टींमध्ये अक्षय वाढ म्हणजेच आहे या गोष्टींमध्ये स्थायी भाव यायला मदत होईल. या गोष्टी तुम्हाला नेहमी घराच्या यशासाठी कारणीभूत ठरणार आहेत. तर कोणत्या आहेत या गोष्टी तेच आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Gurupushyamrut योग 28 डिसेंबरला रात्री 1:03 सुरू होत असून 29 डिसेंबर उत्तर रात्री 7:12 पर्यंतचा असणार आहे. यामध्ये अभिजित मुहूर्त 12:06 ते 12:49 असून अमृतकाळ 10:31 आहे ते 12:13 पर्यंतचा असणार आहे. ब्रह्ममुहूर्त 5:34 ते 6:22 असं असणार आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे, कारण सोन्याला शुद्ध, पवित्र आणि अक्षय धातू असं मानलं जातं. त्यामुळे या नक्षत्रामध्ये जर तुम्ही सोनं खरेदी करू शकलात तर नक्की घ्या. Gurupushyamrut योगावर जेव्हा तुम्ही खरेदी करता किंवा सोन्याची खरेदी करता तेव्हा त्याला अक्षय असं रूप प्राप्त होतं, शिवाय स्थायी भाव प्राप्त होतो. म्हणजेच तुम्ही घेतलेली वस्तू तुमच्याजवळ टिकून राहायला यामुळे नक्की मदत होते. याशिवाय या नक्षत्रामध्ये तुम्ही जर वाहन खरेदी करू शकत असाल, घर घेऊ शकत असाल किंवा जमीन खरेदी करण्याची तुमची इच्छा असेल किंवा एखादी वही खतं किंवा धार्मिक पुस्तकं जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर या दिवशी तुम्ही त्या गोष्टी नक्की करू शकता. त्यासुद्धा खूप शुभ मानल्या जातात. या दिवशी घर किंवा मंदिराचं बांधकाम सुरू करायचं असेल तर ते सुद्धा शुभ मानलं जातं.
या दिवशी देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्तापूर्वी देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी तुम्हाला तुपाचा दिवा देवीजवळ नक्की लावायचा आहे. याशिवाय देवीचं मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप सुरू ठेवायचा आहे आणि या मंत्राचं जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा त्याचं अक्षय असं पुण्य तुमच्या पदरात पडतं. त्यामुळे ज्या भौतिक गोष्टींचं सुख तुम्ही अनुभवता किंवा उपभोगता त्यांपेक्षा पण आध्यात्मिक गोष्टी जमा करायला नक्की शिका. आध्यात्मिक गोष्टींचं पुण्य हे तुमच्या पाठीशी तुमच्या वाईट काळामध्ये नक्कीच उभं राहत असतं. याशिवाय या नक्षत्रामध्ये शिल्प, चित्रकला आणि पुस्तकंसुद्धा खरेदी करणं शुभ मानलं जातं. गुरुपुष्यामृत योगावर जर तुमची आर्थिक परिस्थिती बेताची असेल तर काळजी करण्याची गरज नाही, कारण सोने खरेदी करता येत नसल्यास तुम्ही हळद खरेदी करू शकता. हळद खरेदी करणं हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. आपण मल्हारी मार्तंडांचे भक्त नेहमी ऐकतो की जेजुरीला सोन्याचं रूप दिलं जातं किंवा जेजुरीला सोन्याची जेजुरी असं सुद्धा म्हटलं जातं. याचा अर्थ जेजुरी खरंच सोन्याची आहे का? तर नाही, परंतु हळदीमुळे पिवळी धमक झालेली जेजुरी आपल्याला सोन्यासारखी दिसते आणि म्हणूनच सोनं ज्यांना खरेदी करता येत नसेल त्यांनी हळदीची खरेदी नक्की करायची आहे. हळदसुद्धा खूप प्रभावी आणि अतिशय उपयुक्त मानली जाते आणि म्हणूनच गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही या हळदीची खरेदी नक्की करा, ती सुद्धा तुम्हाला लाभदायकच ठरणार आहे. आता पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनलाभ व्हावा अशी जर तुमची इच्छा असेल आणि तेही गुरुपुष्यामृत योगामध्ये, तर तुम्ही या दिवशी श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्राची खरेदी करू शकता. हे यंत्र खरेदी केल्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते आणि कुबेराच्या हाती धनाची चावी असल्यामुळे कुबेराची कृपा जर तुमच्यावर झाली तर घरामध्ये कधीही तुम्हाला धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. आता श्रीयंत्रामध्ये दोन प्रकार असतात. जे चित्रात दिसत आहे ते आहे मेरू श्रीयंत्र आणि एक पत्र्याचं जे चपटं असं श्रीयंत्र येतं, हे सुद्धा अनेकांच्या घरी पाहायला मिळतं, जे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. असे जरी श्रीयंत्र घेतलं तरी सुद्धा चालतं किंवा मेरू श्रीयंत्र घेतलं तरी सुद्धा चालेल. मात्र हे श्रीयंत्र ठेवताना ते जमिनीला समांतर असंच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे, म्हणजेच झोपलेल्या अवस्थेत. हा पत्रा कधीही उभा असा ठेवू नये, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे कधीही ज्यावेळी तुमच्याकडे तांब्याचं किंवा पितळेचं असं श्रीयंत्र असतं तेव्हा ते नेहमी जमिनीला समांतर म्हणजे झोपलेल्या अवस्थेत असं समोर ठेवावं आणि उभं ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही टिकत नाही.
याशिवाय गुरुवार हा देवगुरु बृहस्पती यांचा वार असल्याने त्यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे या शुभयोगावर तुम्ही हरभरा डाळ, बेसन, बुंदीचे लाडू हे सुद्धा खरेदी करू शकता. याशिवाय वाहन खरेदी करायची जर तुमची इच्छा असेल तर हा मुहूर्त अतिशय शुभ आहे. या शुभयोगात जर तुम्ही वाहन खरेदी केलं तर ते सुद्धा तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. तुम्ही घराची खरेदी करू शकत असाल तर घरसुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. याशिवाय तुम्हाला जमीन खरेदी करायची आहे तर जागा आणि जमीन ह्यासुद्धा तुम्ही या दिवशी नक्की घेऊ शकता किंवा जमिनीचा शुभारंभ नक्की करू शकता. एकाक्षी नारळ जर तुम्ही या दिवशी विकत आणला तर तो तुमच्यासाठी अधिक लाभदायक आणि फलदायक मानला जातो, त्यामुळे याची खरेदीसुद्धा नक्की करा. धार्मिक पुस्तकं घ्यायची तुमची इच्छा असेल तर धार्मिक पुस्तकंसुद्धा या दिवशी घेतलेत तर त्याचे तुम्हाला अधिक लाभ मिळतात, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर जे तुम्ही घेणार आहात ते स्थायी स्वरूपात तुमच्याकडे टिकणार आहे. याशिवाय तुम्ही पारदलक्ष्मीची स्थापना तुमच्या घरी या दिवशी नक्की करू शकता किंवा पारदलक्ष्मीची मूर्ती तुम्ही विकत आणू शकता आणि त्याची स्थापना तुमच्या घरात करू शकता. यामुळे अक्षय असं धन तुमच्या घरामध्ये टिकून राहायला मदत होते. अक्षय प्रमाणात तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळते आणि याशिवाय तुमच्या घरातली सुख आणि समृद्धी वाढीस लागते. त्यामुळे या दिवशी अशा गोष्टी जर तुम्ही शुभदायी खरेदी केल्यात तर त्या तुमच्यासाठी शुभदायी आणि फलदायी सुद्धा ठरणार आहे. आता आपण बघूया या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कोणती कामं तुम्हाला चुकूनही करायची नाहीत. या दिवशी जर तुम्ही सोनं खरेदी करू शकता तर तुम्ही ते सोनं खरेदी करून आणायचं आहे, परंतु नवीन सोनं किंवा ज्वेलरी या दिवशी तुम्हाला परिधान करायचे नाही. या दिवशी विवाह करू नये, कारण पुष्य नक्षत्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता आणि त्यामुळे या दिवसामध्ये विवाह वर्जित मानला जातो. याशिवाय या नक्षत्राचं स्वामित्व शनीकडे आहे आणि त्यामुळे या दिवशी दारू पिणं, व्याजावर पैसे देणं किंवा खोटं बोलणं आणि स्त्रीचा अपमान करणं ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत आणि याच गोष्टी तुम्ही केल्यामुळे तुमच्या घरातील देवी लक्ष्मी माता निघून जाते आणि ती तुमच्यावर नाराज राहते. याशिवाय पुष्य नक्षत्र शुभ मानलं गेलं आहे, त्यामुळे या दिवशी कोणतंही तामसिक आणि अपवित्र काम तुम्हाला करायचं नाही. कांदा लसूण जर तुम्हाला वर्ज्य करता आला तर नक्की करा. याशिवाय कोणत्याही प्रकारचे अपवित्र काम तुम्ही चुकूनसुद्धा करू नका. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत जय लक्ष्मी माता, हर हर महादेव.